मला अत्यंत खेदाने सांगावं लागतं आमच्या कोपर्टीच्या प्रकारमध्ये उलटत आहेत तरी या निर्लज्ज लोकांना वेळ नाही या गोष्टीकडे आणि यातच तीन वर्षाच्या चिमुरड्यावरती दोन होती शाळेमध्ये लैंगिक अत्याचार होतात रेप होतात हे महाराष्ट्राला काळीम आहे महाराष्ट्राचं तोंड काळा करण्याचा प्रकार घटना करत आहेत याची जिम्मेदारी जे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून बोंबळतात त्या निष्क्रिय सरकारने घेतली पाहिजे आजच्या घडीला महिलांना पंधराशे रुपये नको आहे आम्हाला सुरक्षता पाहिजे आम्हाला हक्काचं व्यासपीठ मोकळा श्वास पाहिजे तीन वर्षाचं बाळ ते आज राज्या या राज्यात देशात सुरक्षित नाही हा हो संपूर्ण प्रकार हे पेलिवर या सा तिघाडी खोके सरकारचा आहे आणि देवेंद्रजी मध्ये कोणीतरी लाट शिल्लक असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा ही आमच्या समस्त महिलांच्या मुलींच्या वतीनं मागणी आहे आज कोपर्डीला एवढे वर्ष झाले काय न्याय दिलाय त्यांनी आज दिल्लीमधल्या घटनांचा आज राज्यामध्ये विरारमध्ये घटना घडली परवाच तुम्ही मोर्चा घेत नाही उमरग्यामध्ये ठाण्यामध्ये उरणला आणि त्रास बदलापूरला पुरला बारा बारा तास तुम्ही गरिबांना न्याय देऊ शकत नाही अशा निर्लज्ज सरकारचा मी निषेध करते सामान्यांना आवाज उठवायचा आहे वातावरण राहिलं नाही हे खोके सरकारचं वातावरण आहे आणि जनता रस्त्यावर उतरल्यानंतर बदलापूर रेल्वे स्टेशनला रस्त्यावर उतरल्यावर हो। या आम्ही निषेध करतो आम्ही लोकशाहीची मागणी करतो आणि हे सरकार सरकार करू एक यावं आणि न्याय ही आमची अपेक्षा आहे आज राजकारणाला आम्ही बाजूला ठेवतो आज मी सांगते पक्षी आमच्या सा सगळे झेंडे बाजूला ठेवून एक स्त्री म्हणून आम्हाला जर आमच्या महिला मुलींना न्याय मिळत असेल एकाही नेत्याची गाडी